महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराविरोधात 13 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. नेहरू पुतळा येथून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोर्चा निघणार होता. मात्र कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भांबरे यांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे महावितरणचे कर्मचारी नियमितपणे वीज मीटर रिडिंग घेत नाही. अंदाजे बिल पाठवून नागरिकांवर आर्थिक भार टाकला जात आहे. तसेच जुन्या मीटरऐवजी नवीन स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले नाहीत. ज्यांना जास्त बिले आली आहेत त्यांचे बिल कमी करण्याची मागणीही करण्यात आली आहे. निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने कारवाई करण्याची शिष्टमंडळाने मागणी केली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादर शाह, रिहाना गणिक खाटीक, दत्तू पवार, TR Khan, Ijaz Bagwan, Appa Wagh, Sanjay Sonawane, Pandit Talvi, Ruqaiya Pathan, Vaishali Patil, Rehana Farooq Shaikh, Sunita Jagtap, Manisha Pandit, Yogita Patil तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीज बिल जे जास्ती आकारणी वीज अधिकारी मार्फत येत आहे ते कमी करायला पाहिजे आणि जे रिडिंग घेण्यासाठी जे लोक येतात, दोन दोन तीन तीन महिने बी येत नाही, असे लोकांना नियमित वीज रिडिंग घेण्यासाठी पाठवावे. आणि जे मीटर बदलले जाते नंदुरबारमध्ये, जुने मीटर बदलले जाते, ते मीटर बदलण्याचे काम कोणतेही अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने करू नये. नंदुरबार शहरातील जिल्ह्यातील जनता नाराज आहे. त्यासाठी आज आम्ही काँग्रेस पार्टी सेल झोपडपट्टीकडून हे मोर्चा काढलेला होता, परंतु शासनाच्या मानधन ठेवून आम्ही शिष्टमंडळ मार्फत आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे. जय जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.